डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पुतळा परिसर तसेच विविध भागामध्ये भेट देऊन पाहणी केली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 13 एप्रिल ते 20 एप्रिल दरम्यान शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहाचा सप्ताह साजरा केला जातो. त्या अनुषंगाने महापालिकेच्या वतीने विविध उपाययोजना केल्या जातात. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर, अस्थिविहार तसेच मिरवणूक मार्गाची पाहणी केली. यावेळी आयुक्त यांनी मिरवणूक मार्गावरील रस्त्यावरील खड्डे बुजवणे, विद्युत दिवे चालू स्थितीत ठेवणे, आवश्यक त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात हॅलोजन लावणे, मिरवणूक मार्गावरील रस्त्यावरील अडथळा येणाऱ्या झाडांच्या फांद्या काढून टाकणे, मिरवणूक मार्गावरील रस्त्यांची साफसफाई करून जंतुनाशक फवारणी करणे इत्यादी सोयी सुविधा करावेत. तसेच मिरवणूक मार्गावरील कामे 13 एप्रिल पूर्वी करण्यासंदर्भात आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी अधिकारी यांना सूचना दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, विभागीय अधिकारी हिदायत मुजावर, विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, उद्यान प्रमुख किरण जगदाळे हे अधिकारी उपस्थित होते.